नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो बघा, गणपती आलेत, आमची तर तयारी झाली, तुमची तयारी झाली का माहिती नाही. चला लवकरात लवकर गावी जाऊया. बघा आम्ही तयारी वगैरे झालो आहे बघा, बॅगा वगैरे भरून मस्त, फक्त आता बॅगा उचलायच्यात आणि निघायचं आहे. बघा इकडे अंकिता बसले, इकडे सृष्टी. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग आता संध्याकाळी भेटूया तुम्हाला गाडीमध्ये. ST आहे बोरिवलीवरून, आपण घाटकोपरवरून बोरिवलीला जायचं आहे. आणि आज बघा पाऊस पाऊस
खूप पडतोय.
आज निघते काय हालत होणार आहे काय माहिती नाही. तर चला तुम्हाला संध्याकाळी भेटतो आता घरी. बोरिवली ना बघा, आता आम्ही आलो घाटकोपरवरून बोरिवलीला. बघूया आता गाडी किती वाजता येते. MC कॉलनीतनं गाडी भेटणार आहे. कुठून आलो बघा, जबरदस्त. बघा इकडे सृष्टी उभी आहे आणि चाकरमान्यांची भरपूर लगबग लगबग चालू आहे. आता आम्ही खाली जाऊन आलो, भरपूर चाकरमानी आले. आणि इकडे बघा, ते इकडे आमचे या सगळ्या बॅगा आहेत. चला मित्रांनो, आज काही गाडीचं काय भरोसा नाही, गाडी भेटेल असं काय आशा नाही आहे, कारण की गाड्यांच्या तिकडे भरपूर गर्दी आहे. आता इकडे घरी आलो आहे दादाच्या इथे. बघूया आता गाडी कधी भेटते काय सांगू शकत नाही, त्यामुळे स्टेशनला पण नाही थांबू शकत होतो. आता इकडे आलो घरी. चला, भरपूर बेकार कंडिशन झाली आज.
मित्रांनो, बस स्टॉपची हालत बघा किती आहे, गर्दी बघा खूप आहे. मित्रांनो, सकाळचे 3 वाजले होते आणि रात्री 10 वाजता भेटणारी गाडी सकाळी 3 वाजता भेटली, त्याच्यामुळे ही अशी हालत आहे आमची. म्हणजे ह्या वर्षी खूपच प्रॉब्लेम झाला गाडीचा वगैरे. याच्या अगोदर याच्यापूर्वी कधी झालं नव्हतं, एखाद 2 तास लेट भेटायची आम्हाला गाडी. यावर्षी खूपच हालत झाली आमची. 3 महिने अगोदर बुकिंग करून सुद्धा गाड्या भेटल्या नाहीत. बघा लोकांची कंडिशन काय आहे. आम्ही तर घरी आहोत. या मित्रांनो, फायनली गाडी आली आमची 3:15 वाजता. ही गाडी आता आम्हाला भेटली. आता आम्ही घरी होतो म्हणून ठीक आहे, जे रोडवरती आमची वाट बघत असेल त्यांची हालत किती खराब झाली असेल, खूपच. म्हणजे ज्या या फ्रीवाल्या गाड्या आहेत ना, त्या गाड्या अगोदर दिल्यात आणि ज्या बुकिंगवाल्या ग्रुप बुकिंगवाल्या गाड्या आहेत ना, त्या खूप उशिरा दिल्यात.
चला मित्रांनो, फायनली आपली गाडी निघालेली आहे. रोड तर इथून असं वाटतंय की ट्रॉफिक नाहीच आहे, गर्दी खूप कमी आहे रस्त्याला. पुढे जाऊन आपल्याला माहिती पडेल पनवेलपर्यंत की ट्रॉफिक किती असेल. चला बघूया हा आजचा प्रवास कसा होतोय ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आता आम्ही गोवा वेला आहोत. ट्रॉफिक तर अजूनपर्यंत एवढी भेटली नव्हती, बघूया आता. आणखी आमची नालासोपाऱ्याची गाडी आम्हाला 12:30 वाजता भेटली होती, ती सुटली होती आमच्या अगोदर. तर त्यांचा फोन आला होता की पुढे ट्रॉफिक खूप आहे. बघूया आता आपल्याला किती ट्रॉफिक भेटते. चला आजचा प्रवास बघूया कसा होतोय ते. मित्रांनो, खरी ट्रॉफिक आता लागली होती, बाजूला बघा तुम्ही, खूप ट्रॉफिक चालू आहे.
बघा नाही बघा, आजची खरी ट्रॉफिक बघा,
आणि आम्ही गाडी दुसऱ्या रोड म्हणजे बाजूच्या रोडने काढले, रॉंग साईडने, कारण की ट्रॉफिक खूपच आहे बघा.
एवढी ट्रॉफिक लागले की जागेवर पण गाड्या लागल्या.
कारण की रात्री ह्या गाड्या लेट भेटल्या त्यामुळे रोडला ट्रॉफिक खूप आहे.
आणि गाडी गाड्या
आणि ह्या वर्षी तर खूपच गाड्या सोडलेल्या आहेत आणि या गाड्या जास्त करून फ्रीवाल्या आहेत. तर आज मला असं वाटतं आमची हालत खूपच खराब होणार आहे. ट्रॉफिक एवढी आहे त्यामुळे समजतं, कारण की आमची रात्री 12 वाजता सुटलेली गाडी अजून ती आमच्यासोबतच आहे. कारण की आता आम्हाला तिकडे मागे भेटले होते ते लोक, यावरून सांगतो की बाबा म्हणजे रात्री 12 आणि आमची सध्या सकाळी 3 वाजता गाडी सुटली आहे, म्हणजे एवढी ट्रॉफिक आहे, विचार करा.
हे लोक मागे निघाले. विचार करा किती ट्रॉफिक लागले.
रस्ता तर चांगला आहे पण यावर्षी ट्रॉफिकनी हालत खराब केलं आहे.
रोड पण बघा कुठपर्यंत लागले, कुठपर्यंत लागले बघा.
चला मित्रांनो, आजचा पुढचा प्रवास तुम्हाला दाखवत अपडेट देतच राहीन. बघा बाजूला बघा किती ट्रॉफिक लागलेली, खूप म्हणजे खूप चिक्कार. तर आम्हाला किती तास लागत आहेत काय नाही हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला माहिती पडेलच. चला आजचा प्रवासाचा आनंद घेऊया ट्रॉफिकमधून.
नितीन बघ.
मित्रांनो, जवळजवळ आम्ही 1.5 तास एकाच ठिकाणी होतो. त्याच्यानंतर नाईलाजाने आम्ही बसच्या बाहेर निघालो. बघा, कोलाडवरून इंदापूरला जाणारा रस्ता आहे, फुल जाम आहे. आणि जी आमची 12 वाजता गाडी सुटलेली जी होती ना, ती आम्हाला इथे भेटली होती. बघा पुऱ्या एसट्याच एसट्या दिसतील तुम्हाला. एवढी ट्रॉफिक आहे की नाही विचारू नका. की माणसं सगळी उतरून मग रोडला चालायला लागले. रोडला छोटे मोठे दुकानं होते, त्याच्यामध्ये पाण्याच्या बॉटलसुद्धा नव्हत्या. पाण्याच्या बॉटल सोडा, बिस्किटसुद्धा खायला भेटत नव्हत्या. त्यांच्याकडे फक्त चॉकलेट्स होते.
काही स्टॉलवरती चायसुद्धा राहिली नव्हती, त्यामुळे खूप तकलीफ झाली यावर्षी. मित्रांनो, जवळजवळ 20 ते 19 तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो अखेर लोणेरे गावामध्ये. तिथून आमचं गाव जवळजवळ 1 तासावरती आहे. म्हणजे आम्ही गावी पोहोचलो असं म्हणायला हरकत नाही आहे. ट्रॉफिक खूप होती. जवळजवळ आम्हाला इंदापूरलाच यायला जवळजवळ 6 तासाची ट्रॉफिक लागली होती. गाडी अजिबात जागेवर हलत नव्हती. हे बघा, हे गोरेगाव बस स्टॉप. आता आम्ही गोरेगावमध्ये पोहोचलो आहे. आता इथून आमची अर्धा तासाची रनिंग राहिलेली आहे. चला तर मग भेटूया डायरेक्ट गावी जाऊन. मित्रांनो, गोरेगाव मार्केट असल्यामुळे तिथे सुद्धा आम्हाला छोटे मोठे ट्रॉफिक लागली होती. मार्केट पण खूप भरलेलं होतं, कारण की आता गणपतीचा दिवस एकच राहिला होता बाकी, त्याच्यामुळे हे बघा समोर ट्रॉफिक सुद्धा खूप आहे, मार्केट सुद्धा भरलेलं आहे. तर गणपतीची लगबग चालू झाली. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही आमच्या गावाला. तर एक 2 ते 3 मिनिटावर आलो आम्ही. आमचा गावचा रस्ता आहे बघा, पुरा हिरवळ हिरवळ झालेली आहे. मित्रांनो, फायनली आम्ही गावी पोहोचलोय. हे बघा, समोर दिसते आमची मराठी शाळा. आणि आता आम्ही गावामध्ये एंट्री मारलेली आहे. खूप म्हणजे एवढा थकवा आला होता प्रवासामध्ये, तो थकवा एकदमच म्हणजे गावाचं दृश्य बघूनच एकदम थकवा दूर झालाय. हे बघा आमचं गाव टोलवाडी. मित्रांनो, एवढा दगदगीचा प्रवास करून सुद्धा एनर्जी एवढी कायम आहे की घरी आलो, थोडा फ्रेश वगैरे झालो आणि रात्री परत मंडप बांधायला चालू केलं. गणपती बाप्पाचं मंडपाचं काम झालंय. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.